स्वतःच्या पायावरती स्वतःचं कर्तृत्व केलं पाहिजे. अहो ज्या आईवडिलांनी हाडाचं काडं रक्ताचं पाणी करून, पहा तुम्ही आपल्याच नातेवाईकात एखाद्या श्रीमंत असतील ना, मोठमोठ्या गाड्या घेऊन आपल्या आईवडिलाच्या समोर फिरतात. आपल्या आईवडिलाला वाटत नसेल का आपणही मोठ्या गाडीत फोर व्हीलरमध्ये फिरावं? आईवडिलाला वाटत नसेल का आपणही दोन दोन मजली बिल्डिंग बांधावी? त्यांना वाटत नसेल का आपणही नवीन कपडे रोज घालावेत? पण स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन जिथे एक भाकर खायची अर्धी भाकर खातात आणि आपल्या कॉलेजसाठी आपल्या शिक्षणासाठी पैसे खर्च करत आहेत. आपल्या आईलाही वाटतं आपल्या मैत्रिणीसारखे गावातले श्रीमंत बायांसारखे नवीन साड्या रोज घालाव्यात, पण ती स्वतः तिच्या मनाचा विचार करत नाही, मन मारते, स्वतःचा आनंद नाही पाहत, पोटाला चिमटा घेते आणि फाटलेली साडी दोन दोन तीन तीन महिने दोन दोन वर्ष ती साडी घालते. का? आपलं मुलगा किंवा आपली मुलगी आनंदात त्याचं शिक्षण झालं पाहिजे, शिक्षणाला पैसा कमी नाही पडला पाहिजे, आपला मुलगा शिकला पाहिजे. का तर भविष्य आपलं आनंदात आणि सुखात होणार आहे, समाधानात आपलं शेवटचं म्हातारपण आपलं सुखा समाधानात जाणार आहे. कधी कधी एक शोकांतिका वाटते पहा, एकुलता एक मुलासाठी आईवडिलांनी किती कष्ट करू द्या, ऊसतोडीचं काम करतात, जे नाही ते काम करतात, स्वतःचा विचार करत नाही, स्वतःच्या आयुष्याचा विचार करत नाहीत. तो मुलगा दहावीला गेलाय, दहावीला मुलगा शाळेत जातोय, एक वस्तू मागितली, पाच दहा किलोमीटर अंतरावरती जर त्याची शाळा असेल, दोन चार किलोमीटर अंतरावरती शाळा असेल तर त्याला मोटरसायकल दहावीच्या वर्गात. मुलगा दहावीला असताना पन्नास हजाराचा मोबाईल त्या पोराच्या हातात आहे. पण तोच मुलगा बारावीला गेला, वाईट मार्गाला गेला आणि एकुलता एक मुलगा असताना आयुष्यभर वर्षभर त्यांना अभ्यास नाही केला, बारावीचे पेपर झाले आणि पेपर झाल्यावर निकाल लागला तर तो मुलगा नापास झाला म्हणून एकुलता एक मुलानं फाशी घेऊन आत्महत्या करावी स्वतःच्या. अहो ज्या आई वडिलांनी ज्या मुलाकडे स्वप्न पाळलेत की आपलं म्हातारपण सुखात जाईल, एकुलता एक मुलगा आहे आपल्याला आनंदात आयुष्यभर सांभाळेल, तोच मुलगा जर लग्नाचं वय झाल्यावर फाशी घेऊन आत्महत्या करून मरत असेल, त्या आईवडिलांनी कोणाकडे पाहायचंय? जिवंत असून सुद्धा मेल्यात जमा असतात ते माता पिता. असा याचा अर्थ असा नाही शिक्षणच केलं पाहिजे, शाळा शिकली पाहिजे, नोकरीलाच लागलं पाहिजे. नसेल तुम्हाला शाळा शिकणं होत शिकू नका, पण स्वतःचा व्यवसाय चालू करा, स्वतःचा काहीतरी धंदा बिझनेस चालू करा. हॉटेल जरी टाकलं तुम्ही, पण तो बिझनेस असा चालू करा, तो व्यवसाय असा चालू करा की परिसरात ती नॉलेज, ते शिक्षण, ते विचार, ती बुद्धी कोणाकडे नसेल. फक्त हुशारीला किंमत आहे, आपल्या बुद्धीला किंमत आहे. तुम्ही किती शिकले, तुमच्याकडे किती प्रमाणपत्र, अहो एका एका माणसानं दहा दहा पदव्या घेतलेले माणसं आहेत सध्याच्या काळात, पण तरी सुद्धा आज खाण्याची पंचायत झालेली आहे. पोट भरवण्याची त्यांना पोट भरवण्या एवढं सुद्धा त्यांच्याकडे पैसा येत नाही. का? दहा दहा डिग्र्या घेतल्या तुम्ही, दहा दहा पदं तुम्ही घेऊ शकता, पण नशीब प्रारब्ध योग्य वेळेत सावध झाले नाही. आपलं भविष्यामध्ये आपण पैसा कमवला पाहिजे, आपलं आनंदात सुखात जगायचं असेल तर पैसा आपल्या संसारासाठी लागला हा विचारच कधी केला नाही, म्हणून जगत राहिले. आणि वेळ निघून गेल्याच्या नंतर उपयोग नाही. म्हातारपण सुखात जावं असं वाटत असेल, पैसे कमवण्याची आणि नाव कमवण्याची सुद्धा एक लिमिट आहे, वयाची रेंज आहे. त्या वयात जर आपण ते काम केलं, ते कार्य केलं, प्रामाणिकपणाने निष्ठा श्रद्धा ठेवून जर आपण ते आपलं कार्य पार पाडलं तर आपलं म्हातारपण आनंदात आणि सुखा समाधानात जाईल. पंधरा सोळा वर्षाच्या नंतर वयाच्या पंचवीस ते तीस वर्षापर्यंतच आपण पैसा कमवू शकतो. तीस वर्षापर्यंतच आपण स्वतः कुठंतरी सेटल होऊ शकतो. वयाच्या तीस वर्षापर्यंतच आपण आयुष्यभर आपल्याला पुढे पुरेल एवढा पैसा जमा करून ठेवण्याचं साधन जमा करू शकतो. पण एकदा का वेळ निघून गेली, एकदा का वय निघून गेलं, एकदा का संधी गेली, नंतर संधी कधी भेटत नाही. म्हणून म्हण सांगतात, माणसानं योग्य वेळेत संधीचं सोनं करायला शिकलं पाहिजे. लोक म्हणतात, ताई आमच्या वाडवडिलांनीच काही कमवून ठेवलं नाही. अहो त्यांनी तुम्हाला जन्म दिलाय, जग दाखवले, हीच खूप मोठी गोष्ट आहे. हात पाय सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित आहेत. ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, ते सुद्धा पैसा कमवत आहेत, ते सुद्धा स्वतःच्या पायावरती उभे आहेत, त्यांचं सुद्धा भविष्य आहे, ते सुद्धा लोक श्रीमंत आहेत. पण आई वडिलांनी जन्म देऊन नरदेह मनुष्यदेह आपल्याला आयुष्यभर लहानाचं मोठं करून सुखात समाधानात आणि आनंदात सांभाळलाय, ही गोष्ट नाही विसरली पाहिजे आपण. कष्ट करू शकतो आपण, काम करू शकतो, पैशाला किंमत आहे, पैशाला किंमत आहे, पण स्वतःच्या नात्यामध्ये सध्या पैशाची किंमत आलेली आहे. माणसाला पैशापुढे सध्याच्या काळात नाते सुद्धा समजना, नाते सुद्धा लक्षात येत नाही. माणसानं श्रीमंत नक्कीच झालं पाहिजे, पण काही काळ आपली गरिबी सुद्धा होती, काही काळ कोणीतरी आपल्याला मदत केली होती, काही काळ कोणीतरी आपल्याला एखादी भाकरी खाण्यासाठी दिली होती, हे माणसाने विसरलं नाही पाहिजे. श्रीमंत प्रत्येक जण होत असतो, पण श्रीमंत झाल्यावर गरिबी विसरणं हा खूप मोठा अपघात आहे. श्रीमंत झाल्यावर गरिबी माणसाने विसरली नाही पाहिजे. गरिबीमधून आपण गेलोय आणि जे माणसं डायरेक्ट श्रीमंत झालेत त्यांना कधी गरिबीची जाणीव नसते, गोरी गरिबाची जाणीव नसते. पण ज्यांनी स्वतः आपण म्हणतो ताई काहीच नव्हतो, पण शून्यातून सगळं जमा केलंय आम्ही, सगळं केलंय, कष्टाचा पैसा आहे आमच्या, घामाचा पैसा आहे आमच्या, माणसाला त्याचा आनंद आणि त्याची किंमत काहीतरी आगळी वेगळी राहते. प्रपंचात पैशाला किंमत आहे, पैसा असेल तर सगळं आहे. आणि तशी परमार्थामध्ये चित्ताची आवश्यकता आहे. प्रपंचात वित्त पाहिजे तर परमार्थामध्ये चित्त पाहिजे. चित्त जाग्यावर नसेल तर उपयोग नाही.
आपण जर विचार केला महिला मंडळ कथेला तुमच्या मनात होतं, तुमच्या चित्तात होतं, आपल्याला ताईच्या कथेला जायचं म्हणून येता तुम्ही. कधी कधी पहा तुम्ही घरात एखादं काम तुमच्याच जवळ असती, ती वस्तू तुमच्या जवळच आहे, पण पूर्ण घरात फिरून पाहता. चित्त जाग्यावर नसेल तर कोणतंच काम आपण करू शकत नाही. चित्ताचं हरण झालं, हरिणे माझे हरिले चित्त आणि भार वित्त विसरले. गोपिकांच्या चित्ताचं हरण झालं होतं.